जालना जिल्ह्यातील वडीगोद्री या गावामध्ये OBC नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी आमरण उपोषण सुरू केले असून या उपोषणाला वाढता पाठिंबा मिळताना दिसत आहे. OBC समाजाच्या वतीने ठिकठिकाणी विविध प्रकारे आंदोलने केली जात आहेत. OBC समाजाच्या वतीने बीड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी टायर जाळून रस्ता रोको आंदोलने सुरू असतानाच आता बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील एका गावाने पुढाऱ्यांना गावबंदीचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर गेवराई तालुक्यातीलही एका गावाने पुढाऱ्यांसाठी गावबंदी निर्णय घोषित केला आहे.
गावामध्ये हातोला गाव, हातोला फाटा आहे. हातोला गावाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये OBCचं पहिलं गावबंदीचं काम या महाराष्ट्रामधल्या हातोला गावच्या गावकऱ्यांनी केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये आता सगळे गावं OBCच्या वतीने सगळ्या राजकीय पुढाऱ्यांच्या गावबंदी करणार आहेत. आणि मला तरी असं वाटतं की आता सगळे आज महाराष्ट्रामध्ये सगळेजण प्रत्येक गावागावामध्ये खेडेगावामध्ये OBCचं वातावरण निर्माण झालंय आणि गाव तिथं राजकीय पुढाऱ्याला बंदी अशा प्रकारचे बॅनर आज पहिलं गाव असेल हे हातोला गावामध्ये लागलेलं आहे.
गोपीनाथजी मुंडे साहेबांचा, छगन भुजबळ साहेबांचा, छगन भुजबळ साहेबांचा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. अमर.